सगळ्या आंदोलनाचा आम्ही सहभागी दोन मिनिट दोन मिनिट अमोलदासा खराडे आम्हाला तुमची आमची ओळख नाही अमोलदास खराड यांचं व्यक्तिमत्व सगळ्यांना माहिती आहे त्यांना विचारा खांद्याला खांद्या लावून तुमच्या सोबत काम करतो फक्त ज्योदर्शीचा मुद्दा तुम्ही म्हणजे गोरक्षणे किंवा कुठ नाही होत कायदा धरलाय तुम्ही आता फक्त मला एक दोन प्रश्न व्यक्त विचारतो दादा कि फक्त हा एवढा मुद्दा एवढा महत्त्वाचा आहे का एकच मुद्दा महत्वाचा आहे का बरं तुम्ही सरकारमध्ये तुम्ही सरकारच्या मागण्या करू शकत नाही का दुसरं म्हणजे तुम्ही जे सदाभाऊनी आदरणीय सदाभाऊनी परवा जे एक व्हिडिओ बाईट दिली व्हिडिओ बाईट दिली की बाबा सचिन साळुंके ह्या शेतकऱ्याची व्यापारीची आहे जर गाय पकडल्या तर ते सचिन साळुंके कोण आहे तर याच्यावर अठ्ठावीस गुन्हे अठ्ठावीस गुन्हे दाखल आहेत हा सचिन साळुंके कोण आहे तर सचिन साळुंके हा स्वतःच खंडीने मागतो आणि त्या जगात त्याच्यावर जे एफ आय एफ आय आर मध्ये त्याचं नाव आहे सचिन साळंकर यांनी खंडणी मागितलेले तो सचिन हा सचिन साळुंके कोण आहे तर ती कोकणी बैल होती ती जर शिव नव्हती आता जे सदाभाऊनी जे वक्तव्य केलं तर ती जर शिवाय नव्हती ती कोकण गेटा देशशी बैल होती हा विषय सचिन साळुंकेनी खंडणीचे केसतर आहेत आणि काय अठ्ठावीस केसेस ते जाव दोन हजार अठरा नंतरच्या अठ्ठावीस केसेस सचिन सावळकेवर गोरक्षकांना त्यांनी दोन वेळा किडनॅप करून मारण्याचा प्रयत्न केला सचिन साळुंकीने दोन वेळा ह्या सचिन सावळकेचा तुम्ही मुद्दा धरून तुम्ही कुठल्या ह्याच्यावर जेव्हा वाटत जरशी अंतुले मान्य आम्हाला जरशी हे अंतुले त्याचा काय नाही का ते सगळ्यांना त्रासदायक आहे पण ह्याची मारखणी जा तुम्ही सरकारला करू शकता

आम्ही काय करायचं आणि तुम्ही चौदा जर्शी गाया होत्या पहिली गोष्ट दुसरी गोष्ट चौदा दोन महिन्याने कोर्टाने निकाल दिला निकाल दिल्यानंतर त्यांना एक लाख शेहेचाळीस हजार रुपये भरले आमच्या বৈলাক কোনে দাখোৱা তেজ না কোৱা তেজ নাকুৱা বৈলক তেজ নাৱ দাখোৱা

مٺي mm -hmm. <laughs>

আইনিচে তায়ানিটারাই জিটারেত વિજય વિજય ચલ્યા जयता विजयसो पोलीस हि हत्या काय जे सुदारणा जय विजय स्वाभंगी हत्या काय जे सुदारणा जय विजय देशी गाय आमची गोमाता आहे देशी गाय आमची गोमाता आहे विजय संघपन आम्ही थेट करीत करतो चल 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 थेट करी एकजुटीचा विजयसो थेट करी एकजुटीचा विजयसो कडाण मना पडले वाटू ओए माइक कोण आहे मायर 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 माय काय का माय कोण आहे ए पप्पा काय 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 शेतकऱ्यांची हाल चालले तुमचं काय मत आहे सा, त्या कालवडीला संगोपनासाठी सरकारनं शेतकऱ्यांचा आणि हिंदू धर्माच्या त्या प्रतिमेचा किंवा त्यांच्या मानसिकता त्यांच्या भावनेचा विचार करून सरकारने हे जर शांतुन सांभाळायची व्यवस्था करावी सोद